नमस्कार मित्रांनो, आता घाटमार्ग आता चालू होतोय. तर ओम व्हिडिओ काढणार आहे. आता चला, आता जाऊ आपण पुढं. जबरदस्त घाटमार्ग आहे. हा. पुढच्या साईडला भरपूर टर्न आहेत, म्हणजे वळणं भरपूर आहे आणि आजूबाजूला पण झाड तुम्ही पाहू शकता. सध्या मी गाडी चालवतोय, माझं लक्ष कॅमेऱ्याकडे नसून आपल्या रोडकडे आहे, कारण की टर्न टर्न जबरदस्त आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथं जाग्यावर 4-5 टर्न आहेत, जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो मी. वर करतो तर मी व्यवस्थित गाडी चालवतोय. पहिलाच टर्न आलेला आहे, जबरदस्त आहे. तर हा दुसरा टर्न आहे, डायरेक्ट जाग्यावर नाही, खतरनाक. तर हा तिसरा टर्न आहे पुढचा, जबरदस्त. पुन्हा चौथा टर्न, 4 नंबर. काही जबरदस्त टर्न आहे. आणि हा जो पुढे आहे तो पाचवा आहे, तुम्हाला दाखवतो. हा. ओके. अजून एक टर्न आहे पुढं.
हा शेवटचा टर्न जबरदस्त टर्न आहे पण. पुढे पण एक दोन टर्न आहेत, पण ते एवढे डेंजर नाही. हे 5-6 टर्न लई डेंजर आहेत या घाटामध्ये. राळेगण जबरदस्त. गाडी पण दाखवतो.